तू बोलते पैसे पैसे आता अं, पैसे मा मागू नको तर काय असं वरून पडणार आहेत का पैसे?
हा
हा, मग इथं काय कमी डोक्याला ताप आहे का?
नाही, वरून नाही पण. हा,
डोक्याला काय कमी ताप आहे का?
मग आता डोक्याला परपंच आहे म्हणलं ताप राहणारच.
मग
हा, एका बाजूने आलं की एका बाजूने जा दुसरीकडे काय ना काय असतंच.
मग मग उद्या जायचे, मग अं, तू दे देऊन जा ना पैसे.
हा,
उद्या जायचे मग दे ना पैसे.
जायचंय तर पैसे देतो का? आता चालत चाललाय, रिक्षाने जाणार आहेस ना?
अरे रिक्षाने जाणार आहे, मग त्याच्यात काय पाणी वाचायचंय का? गॅस लागत नाही का?
चल बाय बघते बाय बाय टाकते की रे डिझेल पेट्रोल बाय बघ.
अरे काय, अरे बाय टाकते बरोबर आहे, पण काहीतरी पाहिजे का नको जवळ आपल्या बी? तू पैसे दे, तू ते बघू ते केस कुठे चालवायची ते.
ए बाबा, ते तुम्ही दोघं बहीण भावंडं बघून घ्या, मला काम नाही जाणार आहे. हा, खर्चाला म्हणलं तर मग आहे बाबा, ठीक आहे.
हा दे पाचशे रुपये दे.
ए गप, पाचशे रुपये
अरे कधीतरी इमानदारी दे.
मग याला ऐकलाच काय
आहे का?
मग कधी येते दोनशे रुपये पाठ.
दोनशे रुपये.
हा, मग आता मी आणलं नाही काही संग.
हा, अ- अरे एक,
अरे तुझ्यापेक्षा तुझं पोर बी तसलं. मी म्हणले कसं काय आहे मला बोल, इथं सांग, मी नाही येत नाही बोला नाही, मला काय माहिती नाही. पप्पाने असं सांगितले की तू तूच आली पाहिजे, थांबूच देत नाही पोर जरा बी.
अरे दोनशे रुपयांनी काय गॅस ये, एक साईडचा बी गॅस पुरा होत नाही.
ते घ्यायचं राहू दे, बाय बघती सगळं.
हा बघती बरोबर आहे, तू पाचशे रुपये पाठव.
अरे ए नाही बाबा, मग आला ना त्याच्याकडे दोनशे रुपये पाठवून दे.
तीनशे रुपये पाठव, तीनशे.
हा,
तीनशे रुपये.
तीनशे पाठवून दोनशे पाठव.
हा घे मारून.
याला सांग म्हातारे, याला सांग समजून.
हा, गोड गोड बोलून मारून जाते.
तिला ड्रेसला आम्ही हजार रुपये देईन, ते ती तुम्ही बाकीचे तुम्ही तुझा बाप आणि तुझी आई ते लोक बघून घेतील.
आली परत मारायला.
मी एक हजार रुपये तुला देईन.
अरे आ- आता तर चहा प्यायच्या आधी दोन हजार बोललेलीस.
हा,
चहा प्यायच्या आधी दोन हजार बोललेलीस, आता चहा पिऊन झाला हजार रुपये कमी. आयो आयो.
या बापाने केलं तर काही हिसाब अर्धा पेला बी चहा नाही, तुला दोन किलो साखर उद्या आणून देईन. थांब, मी बायला नाव सांगते आता.